आज होता माझा गावाकडचा दुसरा दिवस आणि आम्ही गावाकडे आलोय ना, म्हणून आम्ही ठरवलंच होतं की रोज संध्याकाळी काहीतरी कारणानिमित्त बाहेर पडायचं. आजही आलो होतो. उन्हाळा असल्यामुळे आम्ही थोडासा रस पण पिला आणि गावाकडचं संध्याकाळचं वातावरण काय मस्तच असतं, ते आम्हाला खूप जास्त आवडतं. आणि आम्ही ते तिकडं मुंबईला पुण्याला आपण ते मिस करत असतो आणि गावाकडे आलं की घरात काय थांबावंच वाटत नाही, पाय तर घरात काय थांबत नाही. सगळं काय आमची जी कामं होती ती उरकून घरी आलो. आणि आता तुम्ही हा जो रूम बघताय ना, तो आमच्या मुंबईकडच्या पसाराचा रूम आहे आणि हा रूम पूर्ण पॅक झाला आहे त्या पसारानं. तर आजचं हे आमचं टार्गेट आहे की हा पसारा आम्ही व्यवस्थित सेट करणार आहे, जेणेकरून आम्हाला हा रूम वापरता येईल. आणि गॅलरी तुम्ही बघताय ना, एवढ्या गॅलऱ्या घाण झाल्यात ना, इथं आम्हाला वाटलं होतं एक मधमाशांचं पोळं झालंय, पण ते तसं नव्हतं, ते मुंग्यांचं मातीचं पोळं झालं होतं. त्याच्यामुळे आता ते फोडले शरूच्या बाबांनी, तर सगळी माती गॅलरीमध्ये झाली आहे. तर आता ही माती मला पूर्ण भरून काढायची आहे. तिन्ही गॅलऱ्या मी स्वच्छ करणार आहे आज. तर बघा शरू कसा त्या मातीमध्ये खेळत बसलाय. तर चला आता हे स्वच्छ करूयात. आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. चला सर्वांना बाय बाय.